रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका पोलिसांच्या एकोणीस वाहनांचा ताफा एकशे साठ बांगलादेशी आणि बोगद्यात अपघात मुंबई पुणे एक्सप्रेसवर आरोपींनी भरलेल्या भरगच्च वाहनांना विचित्र अपघात बारा आरोपी आणि एकोणीस पोलीस कर्मचारी जखमी पहाटे भातान बोगदात अपघाताचा थरार अनधिकृत वास्तव्य करणारे बांगलादेशींना पुणे या ठिकाणी घेऊन करणाऱ्या तब्बल एकोणीस वाहनांचा ताफा निघाला असताना रसायनी पोलीस ठाण्याच्या हद्दीत भातान बोगद्यात वाहनांचा विचित्र अपघात झाल्याने एकच खळबळ उडाली या एकोणीस वाहनात एकूण तब्बल एकशे साठ बांगलादेशी होते मिळालेल्या माहितीनुसार पुढील वाहने अचानक ब्रेक दाबल्याने मागील जवळपास सहा ते सात वाहने एकमेकांनी धडकली यात एकोणीस पोलीस कर्मचारी आणि बारा बांगलादेशी जखमी झाले असून जखमींवर एम जी एम रुग्णालयात उपचार सुरू आहेत याबाबत अधिक माहिती रायगडच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी दिली तर पुढील तपास सुरू असल्याचे त्यांनी सांगितले रायगडामध्ये रसायने पोलीस स्टेशनच्या हत्तीमध्ये पोलीस वाहनाचा अपघात झालेला आहे हा अपघात कशा पद्धतीचा होता किती वाजता झालेला आहे आणि किती पोलीस कर्मचारी यामध्ये जखमी आहेत आज सकाळी जवळपास एकोणीस वाहनांचा एक पोलीस कॉन्वॉय मुंबई वरून रवाना झालेला होता त्याच्यात एकशे साठ इलिगल बांगलादेशी इमिग्रेंट होते ज्यांना पुण्याला ते घेत जात होते बांगलादेशला परत डिपोर्ट करण्यासाठी अंदाजन पावणे आठ वाजताचे जवळपास सकाळी भातन आपले जे बोगदे आहे तिथे हे अपघात घडलेला आहे याच्यात जवळपास एकोणीस पोलीस कर्मचारी आणि बारा जे इलिगल बांगलादेशी इमिग्रेंट आहे ते जखमी झालेले आहे यापैकी एक आपले मुंबई पोलीसचे कर्मचारी आहे विजय माने म्हणून त्यांना जास्त लागलेली आहे आणि त्यांच्या उपचार एम जी एम हॉस्पिटलला चालू आहे नवी मुंबईमध्ये या संदर्भामध्ये वाहनावर कोणत्या गुन्हा दाखल झालाय का कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये कार्यवाही सुरू आहे याच्यात एकूण सहा वाहन अपघातग्रस्त झालेले आहे आणि त्या गुन्ह्यां त्या वाहनांबद्दल आणि हे पूर्ण जे अपघात घडलाय याच्या दाखल करण्याची प्रक्रिया रसायनी पोलीस स्टेशनमध्ये चालू आहे